C Marathi, चर्चाही होणारच.
बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय तारदाळ इथं बालब्रह्मचारी अजित कुमार करके गुरुजी यांचा स्मृतिदिन विविध उपक्रमांनी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक CG Terdale होते. वक्ते सूरज पाटील, ज्येष्ठ अध्यापक SK Patil, अध्यापिका VC Kumbhojkar यांची प्रमुख उपस्थिती होते. सूरज पाटील म्हणाले की बाहुबली ब्रह्मचर्य आश्रमाच्या पहिल्या 5 विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी म्हणजे अजित कुमार करके गुरुजी होते. बाहुबली विद्यापीठाच्या विकासासाठी त्यांनी खूप मौलिक कार्य केलं. संस्थेच्या इमारत, आरोग्यधाम, अनेकात शोधपीठ व वृक्षसंपदा यांच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्यांच्या देखरेखीखाली तारदाळ इथं सन्मती विद्यालयाची इमारत उभी राहिली आहे. गुरुकुलाच्या मुलांसाठी त्यांनी आईवडिलांप्रमाणे प्रेम दिलं. अशा महान व्यक्ती त्या कार्याची आपण प्रेरणा घ्यावी. श्री तेरदाळे म्हणाले, संस्थेसाठी आजन्म ब्रह्मचारी राहून अहोरात्र सेवा केली. 1991ला कवठेसार हायस्कूलचे अध्यक्ष म्हणून त्यांनी खूप चांगलं कार्य केलं. संस्था इमारत असो वा संस्थेचा आर्थिक कारभार ते काटकसरीनं करण्यात पुढाकार घेतला. गुरुकुलाच्या मुलांसाठी शारीरिक सुदृढता मिळावी म्हणून त्यांनी गोशाळा काढली. यावेळी समृद्धी स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शिका सौ स्नेहा सांगले, प्रियांका महाजन यांनी परिश्रम घेतला. सौ AS Chougale यांनी सूत्रसंचालन केलं. सौ AA Hingalje यांनी आभार मानले. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.